राजकारण्यांनी मंथन, ठाकरेंनी विचारमंथन करावे. महाराष्ट्रातील लोकसभा निकालांचा राजकारण्यांनी धसका घेतला आहे. लोकसभेला भल्याभल्यांची लागली. आता विधानसभेला ताकही फुंकून प्यावे लागणार. त्यामुळे महाराष्ट्रात राजकीय उलथापालथीचे बॉम्ब फुटतील. महाराष्ट्रातील सर्वच लहानथोर मंडळींना ठाकरेंना मोठे यश मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र मते ट्रान्सफरबाबत दखल न घेतल्याने 4-5 जागा या हातच्या गेल्या. आघाडीला नेहमी वंचितचा फटका बसत आला होता. आता तिसरा भिडू एकत्र आल्याने महाविकास आघाडी झाली. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीला वंचितवर रामबाण मिळाला. मात्र ठाकरेंना वंचितवर तोड मिळाली नाही. त्याचा परिणाम सेफ जागा संकटात आल्या. ठाकरेंचे मतदार काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान करतात, पण त्या मतदानाची परतफेड होताना दिसत नाही. रत्नागिरी, रायगड, हातकणंगले, जळगाव, पालघर, बुलढाणा या हक्काच्या जागा गेल्या. मुंबई, ठाण्यात रात्रीच खेळ झाला याची दखल आयोगाला घ्यावी लागली. त्यामुळे ठाकरेंना विचारमंथन करावे लागेल. मोठी लढाई जिंकली, आता वैचारिक ताळमेळ पाहून निर्णय घ्यायला हवा. जॅकपॉट लागल्याने काँग्रेस हवेत आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.